उपमुख्यमंत्री अजित पवार हे नेहमीच त्यांच्या रोखठोक स्वभावामुळे महाराष्ट्रभर ओळखले जातात. शासकीय अधिकाऱ्यांकडून काम करताना कामात जर काही कसूर राहिला तर मग कशाचीही भेटभाड न पाहता ते सरळ त्या संबंधित अधिकाऱ्याला फैलावर घेतात. अजितदादांचे तसे अनेक व्हिडिओ याआधी सुद्धा बरेच वेळा व्हायरल झालेले आहेत. अजितदादा हे रोखठोक आणि कडक स्वभावाचे आहेत असं म्हटलं जात असलं तरी त्यांचा एक हजरजबाबीपणा देखील तेवढाच प्रभावी आहे. एखाद्या विषयावर बोलताना ते शब्दांचा अचूक चपखल वापर करून गंभीर वातावरणात एकदम हशा पिकवताना दिसतात. सध्या अजित पवार यांनी असंच एक मजेदार भाष्य केलेलं आहे. पुण्यात एका कार्यक्रमात बोलत असताना त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा उल्लेख करून मोठं मिश्किल विधान केलेलं आहे. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. अजित पवार यांनी केलेल्या एका विधानानंतर सभागृहात एकच हशा पिकला होता. अजित पवार हे एका पुस्तक प्रकाशन सोहळ्यात बोलत होते. यावेळी बोलत असताना त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मी पुन्हा येईन या प्रसिद्ध वाक्याचा उल्लेख केला. विशेष म्हणजे मी देवेंद्र फडणवीस यांना मी पुन्हा येईन या नावाचं एक पुस्तकही लिहायला सांगणार आहे असं अजित पवार हसत हसत म्हणाले होते. ऐकलं का? या पुस्तक प्रकाशन सोहळ्यात बोलताना अजित पवार म्हणाले की हे पुस्तक केवळ वाचायला नव्हे तर विचार करायला लावणारं आहे याची मला खात्री आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अर्थसंकल्प कसा समजून घ्यावा हे पुस्तक लिहिलेलं आहे, पण तेव्हा ते विरोधी पक्षनेते होते. मी आता त्यांना अजून एक दुसरं पुस्तक लिहायला सांगणार आहे. मुंबईत गेलो की त्यांना मी पुन्हा येईन हे पुस्तक लिहायला सांगणार आहे असं मिश्किल भाष्य अजित पवार यांनी केलेलं आहे. त्यांच्या या विधानानंतर त्यावेळी सभागृहात एक प्रचंड हशा पिकला. दरम्यान दोन हजार एकोणीस सालच्या विधानसभा निवडणुकीत भाजपा हा सर्वात मोठा पक्ष म्हणून पुढे आला होता. मात्र सर्वात मोठा पक्ष असूनही भाजपाला सत्ता स्थापन करता आली नव्हती. उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीला सोबत घेऊन महाविकास आघाडीचं सरकार त्यावेळेस स्थापन केलं होतं. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांना विरोधी बाकावर बसावं लागलं आणि याच काळात विरोधी पक्षात असताना त्यांनी विधानमंडळ विधिमंडळ सभागृहात भाषण करताना किंवा वेगवेगळ्या कार्यक्रमात तसंच निवडणुकीत प्रचार करताना मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन हे विधान अनेकदा केलं होतं. त्यांचं हेच विधान नंतर चांगलंच गाजलं होतं. महाविकास आघाडीचे नेते देवेंद्र फडणवीस यांना याच वाक्यावरून डिवचायचं हे अनेकदा आपल्याला दिसलेलं आहे.
असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.